नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आठ वाजलेत. सकाळी साडेसहाला आपण आलेलो आणि पूर्ण पाणी मारून वगैरे व्यवस्थित झालं आहे. आपण पाणी मारतो ना तेव्हा ओलावा बघा कसा दिसतोय. आणि हे पाणी मारणं खूप गरजेचं असतं. तुमच्याकडे पाणी असो किंवा नसो, कुठून तरी जुगाड करायचा. <laughs> आणि हे बांधकामाला पाणी पडणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा या बाजूने लगेच सुकात पण चाललं, कारण थोडीशी सूर्यकिरणे यायला लागलेत. तर वरती जरा शिडीने वगैरे चढावं लागतं आणि बाकीचं खालून घालायचं. असं पाणी घालून वगैरे झालं आहे. तर आज ॲक्च्युली आपलं जे काम आहे ते लेवलिंगचं आहे. हे बघा इकडे बघताय, काल थोडी लेवलिंग केलेली आहे, तर ह्याच्यावर मस्त पाणी मारायचं आहे भरभरून आणि त्याला चोप द्यायचं आहे. इकडे बघा, सगळ्या ठिकाणी लेवलिंग व्यवस्थित झालं आहे, फक्त जी पाठची पडवी आहे तिकडची लेवलिंग बाकी आहे. ही बघा, तर तेच काम आज करायचं आहे. तर मंडळी बंटीकडे चाललो आहे आता. आज पण आपल्या इथे साधारण चार पाच जण आहेत. तात्या आहेत, रुपाताई आहे, निलिमा येईल वाटतं, बंटी आहे, कृष्णा तर दुपारी येईल कारण तो जरा चिपळूणला चालला आहे काही कारणास्तव. तर आता मी चाललो आहे बंटीकडे, कारण तिकडे भाजी आहे, दारची भाजी आहे की कसली तरी भाजी आहे. काल काकी सांगत होती की काहीतरी भाजी आहे ती घेऊन जा. तर आजच्या जेवणामध्ये आपल्याकडे तीच पालेभाजी असणार आहे. तर चला जाऊन येऊ. सकाळची गाडी पण आली सव्वा आठची, जी की सव्वा सात वाजता संगमेश्वरवरून सुटते. संगमेश्वर नायरी निवळी अशी गाडी आपली. तर ती गाडी लगेचच गावातूनच जाते आणि नऊ वाजताची दुसरी गाडी आहे संगमेश्वर नायरी निवळी नेरदवाडी, ती पुढे नेरदवाडीला जाते. अशा सकाळच्या आपल्याकडे दोन गाड्या. मस्त सूर्यकिरण आलेत. सूर्यदेव पण बघा दिसत आहेत का, आगीचा मोठा गोळा. आणि इकडे शेतीची कामं हळूहळू सगळ्या ठिकाणी चालू झालेत. हे समोर बघता हे बंटीचं घर आणि इकडे पपई भरपूर लागलेत. हे बघा पिकला नाही आहे. जास्वंदीचं फूल किती मस्त आलंय बघा, एक नंबर. फुलझाडं भरपूर आहेत बंटीकडे. बंटीकडे जाताना आम्ही शक्यतो पाठच्या दारानेच जातो, तिकडची पाठच्या पडवीमध्ये. बंटी हो, हा इकडे बंटीचा मळा आहे, वांगी आहेत, जी भाजी आहे, त्याच्यानंतर तिकडे टोमॅटो आहेत, कारलं आहे, बरंच काय काय आहे. इकडे पण पपई बघायला लागलेत, हाताने काढू शकतो. तर बंटी पण घरात नाही आणि काका काकी पण घरात नाहीत, काय माहिती कुठे गेलेत. इकडे फुलं आलेत मस्त पांढरी पांढरी. अशीच भाजी तोडणं चुकीचं आहे. <laughs> बोलणार तर नाहीत काय, पण कसं नको, नंतर येऊ. बहुतेक बंटी येणार आहे आपल्याकडेच, पण काय माहिती कुठे कल्टी मारले.
कुठे गेले सर्वजण काय माहिती नाही. या बाजूला आपली कलमं पण आहेत. कलमांना पण आता पाणी एका दिवसाने घालतोय. चहाची पात आहे आणि ही कलम डेरी आले मस्त याला. या बाजूचं पण हे आहे, ते ॲक्च्युली अजून माती टाकून त्याला तर बाजूने व्यवस्थित करायचं आहे. हे बघा, तुरी पूर्ण सुकल्या, आता त्यांना तोडून मग हे करायला लागेल, झोडायला लागेल. मग यातले तुरी आहेत त्या निघतील, मग त्याची डाळ किंवा डायरेक्ट तूर पण आपण भिजत घालून भाजी करू शकतो. चला, आई पण वाट बघते, तिला बोललो भाजी घेऊन येतो. तर आज भाजीचा प्लॅन आपला कॅन्सल, काहीतरी दुसरी भाजी असेल. याला म्हणतात गोवरी. हे गाईगुरांचं शेण जे की भाजावळमध्ये वापरलं जातं. तर हे सुकत घातलं आहे म्हणजे कसं नंतर मग बरं पडतं. ह्याला बोलतात कवल, म्हणजे झाडांच्या फांद्या तोडून त्याचं भाजावळीसाठी वापर होतो. आणि हा झाडांचा पडलेला पातेरा पाना, आणि तिकडे आहे ते गवत, आहे तो पेंडा. असं सगळं काही वापरलं जातं भाजावळीमध्ये. सकाळची मंडळी नऊ वाजलेत आणि आता कामाला आजच्या सुरुवात झाली आहे. आज बंटी कुठेतरी गेला आहे, काय माहिती नाही, काल बोलणं झालं नाही, त्याला पण बोलवायचं होतं पण तो काय आला नाही आज. तर कृष्णादा चिपळूणला गेला आहे, बंटी पण कुठे मला वाटतं पातेरे वगैरे आणायला गेला असेल. त्याच्यानंतर आपण आहोत आता, म्हणजे मी आहे. त्याच्यानंतर इकडे निलेम आई पाणी भरते, आई येईल थोड्या वेळात. आता घरी भाजी वगैरे करायला गेले. आतमध्ये रुपाताई आणि बाबूतात्या. इकडे माती टाकायची आहे, ते आता मी माती टाकायला घेतो. आतमध्ये पाणी मारतायत आणि इकडे थोडा चोप काढतायत. हा पहिला मोठा मोठा मारून घ्यायचा काय, मग नंतर मग
हम्म. मोठा मोठा मारून घ्यायचा.
हे जरासं ते स्लॅबला आपल्या मडकं बिडकं लावतील ना, जरा मग सारखी असलेली बरी.
हा मोड सारखी जागा व्हायची स्लॅबसाठी जाऊ.
चला, आतली कामं सुरू आहेत तोपर्यंत ॲक्च्युली माती काय आपल्याकडे कमी नाही, तर माती भरूया आणि थोडी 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 माती पाठच्या पडीमध्ये टाकून घेऊ. म्हणजे कसं आहे, आतमध्ये आता पाणी मारतायत तर मग पाठी पण पाणी मारली की कसं की माती चांगली बसेल. अजून चांगली जमीन आपल्याला करावी लागणार आहे एकदा जमीन, किंवा मग बघू लादी डायरेक्ट लावता आली तर लादीच लावू. मग सध्या हे मोठा मोठा तरी प्लेन करून घ्यायला लागणार आहे.
इकडे काल रात्री ॲक्च्युली काल संध्याकाळी माती भरून ठेवलेली आहे तशी पण, तर ही मारतो आणि मग भरून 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 न्यायला लागेल. माती थोडी टाकली आहे, अजून थोडी टाकूया, तोपर्यंत इकडची कामं व्यवस्थित चालू आहेत. तर इकडे बघताय ॲक्च्युली थोडं पाणी मारून ठेवतायत इकडे, हे पाणी मारून मग कसं ते जमीन थोडी ओली राहील. त्याच्यानंतर मग त्याच्यावर अशा पद्धतीने चोप दिला जातो हा बघा. तर त्याच्यावर अजून एकदा होईल चोप. हा एक वर्ण वर्ण आहे आणि ओली पण माती आहे ना जास्त. आता वर्ण वर्ण मारल्यानंतर त्याच्यानंतर परत एक चोप बसेल. म्हणजे हे एक लेवलिंग करून घ्यायचं, जेणेकरून स्लॅबला जे खांबे वगैरे लागतात ना, जे लाकडं वगैरे आतून लावतात, तर ती कशी व्यवस्थित जरा लागतील, त्यासाठी हा मोठा मोठा सगळं प्लॅनिंग आहे. त्याच्यानंतर मग जर लादी लावायची असेल तर मग काय अजून एकदा ते व्यवस्थित प्लेन करायच लागणार आहे. चला मंडळी, सकाळच्या न्यारीची वेळ झालेली आहे, न्यारी करायला या. आज बंटी नाही आहे, कृष्णादा पण नाही, कोण नाही, येतील दुपारी येतील सगळे. चला जेवायला या.
मी करतो मी घालता.
तांदळाची भाकरी, बटाटा फ्राय आणि मसूर अशी मिक्स भाजी आहे, मस्त.
हे माझ्या पण धुतलेले आहे तरी मी गरम पाणी.
दोन काढले तर हे तयार होतील दोन दिवसात परत हे तिघांचा. चला मंडळी, घराचं काम सुरू आहे. तर चहाचा ब्रेक होता, चहा पिऊन झाले. बंटी पण आलाय तेवढ्यात. आज आरामवाले मेंबर आहेत, जरा फोन आलाय तेवढ्यात. तर हे ॲक्च्युली आहे संदेशचं कंपाऊंड. म्हणजे इथे एक मोठी पेरून होती पहिली, इथे त्या पेरूला आता भरपूर पेरू लागायचे, ती ती कालांतराने तुटली. आणि हे कलम आहे, कलम ह्या वर्षी लागते का नाही रे? कलमाला काय तुरा दिसत नाही आहे एक पण, बहुत
त्याच्या दोन पेरू आहेत हा बघा.
दोन आहेत ना तिथे, मग ह्याच्यातच दोन पेरू आहेत.
नाही नाही ते ना बघ तू.
अच्छा ओके, हां
हा बघ, हा पेरू बघ, हा बघ, हा इकडे एक बाबा बघ.
अच्छा, हा गोल आहे आणि हा उभट आहे काय?
हा तो
अच्छा, खालीच दोन पेरवीन आहेत ना, हा काय
अभी इसको कैसा निकालेंगे क्या?
वेगवेगळ्या दोन पेरवीन आहेत. मोठी काठी हवी होती जराशी. पेरू आहे तिथे वर, ते बघा, ते दोन आहेत मस्त, दोनच तयार झालेले दिसतात. खालच्या बाजून काय आहेत काय माहिती नाहीत,
बारीक बारीक आहेत खाली.
आहे ना. जुगाड, काठीचं जुगाड लागेल, काठी वरनं आणायला हवी होती. ही नाही फांद आहे ती. हां, पण त्या फांदीने ती फांद येऊ शकते. थांब, अभीच अभीच ठीक कर देता हूँ. ती येईल ना खाली, तिला फक्त पकड. थांब
बघ.
थांब थांब, आता नको, थांब थांब, आता आत्ता आत्ता घे. नाही थांब थांब, सोड आता, आता हे नाही नको पकडू, थांब, हे सोड, सांगेन तेव्हा पकड.
हा ठीक आहे.
येऊ दे
एक दोन
दे, आता पकड.
काय बघत थांब. हा हा काढ. वो वाला निकाल, वो वाला निकाल पहिला. हा
फायनली जुगाड करून पेरू काढलेले आहेत. हे बघा,
गुलाबी साडी आणि लाले लाल
इकडे एक आहे, जरा कच्चे आहेत पण झाले, म्हणजे तयार आहेत, खाऊ शकतो.
त्यातलंच आहे वाटतं रे, गोलच आहेत.
त्यातलंच आहे.
होय होय.
या मंडळी पेरू खायला या.
I am going to असेल
मस्त आहे. गोइंग टू ओके.
होम दोपहर के बाद.
काय संध्याकाळी जरा टाइमपासला, संध्याकाळी ये.
हम्म? हाँ.
एक बाकी खाल्ली
पेरू खाल्लो.
पेरू खाता त्याचा.
हा पेरू करायला.
तर मंडळी याला म्हणतात चोपणं. जमीन आपण करतो ना, तर जमिनीला चोप देण्यासाठी या चोपण्याचा वापर होतो. ऑलरेडी दोन आहेत, पण बंटीकडून अजून एक आणलं आहे. म्हणजे पहिला चोप दिल्यानंतर परत दुसरा एक चोप, फायनल चोप दिला जातो ना, त्याला चोपणी हवेत. ऊन बघा किती, भरपूर ऊन आहे. बंटी बनवत होता सॅलड, तर हे बीट खात खात आलो. दुपारचा मंडळी एक वाजला आहे आणि सुट्टी झाली. तर इकडे लेवलिंग करून आहे ना, इकडे हा ह्याला शेणकोळा, ते गाईगुरांचं शेण असतं ना, त्याचा हा शेणकोळा मारला आहे. आतल्या रूममध्ये मारून झाला आहे मोकळा. मग ह्याचा कचरा वगैरे काढायचा वरचा वरचा आणि मग परत चोप द्यायचा. ते पुढच्या बाजूने तुम्हाला मी दाखवतो काय काय करावं लागतं. आता ही जमीन दोन वेळा होणार. आता ही लेवलिंग फक्त स्लॅबसाठी आहे आणि त्याच्यानंतर मग मेन जमीन किंवा मग आपण लादी लावणार तेव्हा काम करायचं आहे ते वेगळं. हे बघा पुढची बाजू अशी दिसते. सकाळची किंवा कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर इकडे पूर्ण अशी माती माती पसरलेली होती. त्यावर आज पाणी वगैरे मारून चोपण्याने चोप दिला आहे. याला चोपणं बोलतात, मग अशी दाखवलं तुम्हाला ते. ह्या चोपण्याने चोप दिला जातो. हे बघा हा पहिला चोप दिला आहे, त्याच्यावर शेणकोळा मारला आहे, शेणाने सारवलेला आहे. ते सारवलेलं म्हणजे सारवणं म्हणजे हाताने सारवतो आपण, आणि शेणकोळा म्हणजे ते पातळ बनवतात आणि मग ते असं फक्त खराट्याने फिरवतात. हे बघा या रूममध्ये पण मारलेलं आहे आणि इकडे शेणकोळा टाकून परत एक चोप दिला आहे. हा बघा जसं जसं चोप देत जातो ना, दोन तीन चोप भेटले की मग मजबूत होऊन जातं ते. अशा प्रकारचं हे काम सध्या झालेलं आहे. दुपारनंतर ह्याच्यावरती चोप दिला जाईल आणि ह्याला परत एक दोन वेळा चोप देऊन प्रॉपर बसवलं जाईल माती. रिंगवाले जे आहेत ते उद्या येणार आहेत. उद्या कसं असतं, ह्याच्यावरती फळ्या वगैरे ठोकणं किंवा ज्या रिंग बांधणं हे सगळं प्रिपरेशनच असतं. आणि त्याच्यानंतर मग परवाच्या दिवशी रिंग टाकली जाईल आणि मग रिंगला एक दिवस सुकायला देऊन मग आपल्याला वरती फाडी लावून घ्यायची आणि त्याच्यावरती मग स्लॅब. तर हे सगळं साधारण सात आठ दिवसामध्ये करायचं आहे, कारण होळीच्या अगोदर, होळी आहे चौदा मार्चला, चौदा मार्चच्या अगोदर हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. इथे मटकं ठेवलेलं आहे, मटक्यातलं पाणी एक नंबर आहे, थंड थंड गार एकदम. असं म्हणतात पाणी बसून प्यावं, पण ॲक्च्युली आता घरी निघतोय तर पटकन प्यायला, त्याच्यासाठी सॉरी. तर आता जेवायला चाललो आहे. आई मगाशी गेली ऑलरेडी, इथेच होती, तर थोडंफार जेवण वगैरे आणि आवरावर तिकडे पण करायचे असते, तर त्यासाठी ती घरी गेले. आपण पण जाऊया जरा मस्त हातपाय वगैरे धुवू, फ्रेश वगैरे होऊ, जेवूया आणि मग थोडा अर्धा तास आराम करून मग परत येऊया. हा, गावाकडचे घर बांधण्याचे दिवस मस्त एकदम आठवणीत राहणाऱ्या ह्या सगळ्या व्हिडिओज आहेत, तुम्हाला पण मला पण. बऱ्याचशा काही गोष्टी असतात घर बांधतानाच्या, सगळ्या रेकॉर्ड होत आहेत की अडचणी आल्या, काय काय आलं, बरंच काय काय आलं, सगळं काय रेकॉर्ड आहे.
मग कशाने घेऊन आलो?
शेण बस झालं होतं. सध्या गावामध्ये शेण पण पटकन मिळत नाही, पण आईने जुगाड करून कुठून तरी आणलं आहे. चला निघूया आता. झालं जेवण? अच्छा. चरी खणून झाली? अरे जो दगड मोठे मोठे आहेत रे.
हे हे पण दाखवतोस का दगड?
ते आता ते ह्यांची सवय झाली रे आता, मला काही मोठी प्रॉब्लेम नाही. लय ह्या चिपकवलेल्या होत्या बांधायला.
या बघ बाबू, तुला कशा दगडी आले होते तसे या बघ.
हा,
आम्ही चिकटवलेले होते ते आता काढतो.
ह्या आमच्या घरातच आहेत,
तुमच्या चिकटवलेल्या होत्या, आम्ही जमिनीतनं खोदून काढल्या होत्या.
मग आमच्या या घराच्याच आहेत.
आहे ना, मोठ्या दगड्या
पहिला बांध असाच घेतली ना तर तसेच लावून ठेवले.
तशाच आपल्या डायरेक्ट लावून ठेवले
ते हिनं पहिली बांधवलीच होती ही काय अशी अशी दा- बांधवली होती ना ती.
आहे ना.
मग सांगता या घराच्या दोन पडव्या केली ना, तेव्हा मग को- ह्याला नाही जागा.
हां हां.
हे कुठनं आणली दगडी ह्या?
तिला काय ठाव इथलीच पडती ती पर माझी मागची असेल का संघाच्या ठाव एका वर्षातल्या, त्या पर काय माहिती नाही.
मग ही पण इथली.
मला ठावं नाही तर तिला काय ठावं. ती मग ते ह्याला बिचारा सांगता काय गोपाल बुद्धांना सीत्या बुद्धान अशी मग चरी खतून आपल्या लावून टाकाय गेली.
मग झालं का घर?
जेवण वगैरे मंडळी मस्त झालं आहे. आज मुगाची भाजी आणि तांदळाची भाकरी होती. जेवण झाल्यानंतर घराकडे चालू आहे. तर झाडाचं किती महत्त्व आहे बघा. आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाखाली बसलो आहे. थोडा वेळ आराम करतो, तोपर्यंत सर्वजण येतीलच, मग पुढच्या कामाला सुरुवात करूया. संध्याकाळचे साडेतीन वाजलेत, दुपारनंतरचं काम सुरू झालं आहे. सकाळी इकडे पहिला चोप दिला होता, तर आता दुसरा चोप, हा शेवटचा ना.
हा.
होय होय,
हां, आता फिनिशिंग बघा कशी आहे, आवडली काय बघा. जमीन कशी केली नाही ह्या लोकांनी.
जमीन कसा आहे.
आवाज
उद्या कसं स्लॅबवाले खुश झाले पाहिजेत.
हम्म हम्म
आपण काय, आपण होणारच आहे परत, आम्हाला खरून करत करायचीच आहे एकदा.
करते ती करायचीच आहे.
होय, आता तुमच्याकडे काय म्हणतात, चोपणंच बोलतात का काय म्हणतात, जरा कमेंट करून सांगा.
हा, मग आम्ही चोपडच म्हणतो. होय हो,
होय, आमच्याकडे चोपणंच म्हणतात.
आमच्याकडे चोपडच म्हणतो. कसं असतं, प्रत्येक गावात ना प्रत्येकाची भाषा अलग असते,
होय, आणि काहीतरी नाव त्याचं वेगळं असतं.
प्रत्येक वस्तूला भाषा अलग, त्याचं नाव अलगच, हा ती वेगळीच सगळं.
होय. हम्म.
कचरा काढून घेता
होय, इकडे पाठीमागं अजून बाकी आहे.
करायचं का?
शेणकोळा म्हणून
चिंकोळा मारून दुपारी झाला आहे. कचरा काढून ह्याच्यावरती चोप दिला की पण मस्त एकदम भारी दिसेल, चकाचक. चला मंडळी, इथलं काम तर लगभग आवरलं आहे. तर आता बाकीचे काही फिनिशिंग वगैरे आहे ते बघतील. तर आपण आता चाललो आहे खाली संगमेश्वरमध्ये, थोडंसं सिमेंट वगैरे आणायचं आहे आणि बाकीचं जे लोखंड वगैरे आहे ते पण आणायचं आहे. तर कृष्णासोबत जरा जाऊन येतो, कारण उद्या रिंगचं काम सुरू झालं की त्याची गरज आहे. थोडं थोडं आपण सामान आणतो आहे, जशी आपली अरेंजमेंट होते तसं. आणि ह्याला भात भांगलणं म्हणतात. सगळं जे काही गवत वगैरे असतं ते काढायचं. का हो,
हा.
दाढी आहे काय?
होय, ही भरली असते पण ते आता ही भाजायला हवी, हुरकल तेव्हा ना.
हां, जुना रस्ता पहिल्याच वाडीत पहिलाच खाली जातो डाव्या बाजूला एकच.
वर चढून गेल, चढल्यावर दुसरा कुठला रस्ता.
तुम्ही थांबा वर, मी आलो.
हा बायचान्स आम्ही मागं पुढं कुठं झालो नाही, वर गेलो तर आम्ही आहेच पुढं.
तर हा.
चला मंडळी, सामान भरून आता टेम्पो काय तो आला नाही अजून, आम्ही पुढे आलो बाईकने, घरी आलो आहे. इकडे पण सुट्टी झाली लगभग आता पावणे सहा वगैरे वाजलेत. तर पाणी पण शिंपलं आहे, तात्या होते ना, तर तात्याने पाणी शिंपलं आहे, म्हणजे आजचं अर्धं काम कमी केले नाही, पाणी शिंपून झालं आहे. आई म्हणत होती काहीतरी हॉलला फक्त बाकी आहे, बघायला लागेल. हां, हॉलचं फक्त बाकी राहिलं आहे, बाकी इकडून सर्व ठिकाणून पाणी मारले नाही. तर हे हॉलचं फक्त जे आहे ते आपण मारूया आणि मग आज जरा लवकर घरी जाईन, तर रोजचं सहा वाजता वगैरे सर्वजण जातात, मग पाणी मारायचं रात्रीचे आठ वगैरे वाजतात. आठ वाजले की मग फ्रेश वगैरे होऊन सगळं करता करता पावणे नऊ, नऊ वाजता, नऊ वाजता घरी जातो. म्हणजे सकाळी सहा वाजता येतो आहे तो, रात्री नऊ वाजता घरी जातो आहे. अशी सध्याची ड्युटी आहे. आणि म्हणजे आज सामान ॲक्च्युली आपण पहिल्या रिंगला आणलेलं, त्यातलं थोडंफार बाकी आहे. आता परत सिमेंटच्या थोड्याफार बॅगा आणल्यात आणि लोखंड लागणार ते आणले. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की सामान वगैरे सर्व एकत्र आणावं वगैरे वगैरे वगैरे. तर म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की सगळा पैसा पाण्याचा प्रश्न असतो. तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे, कारण आमच्याकडे जो टेम्पो येतो त्याचं साधारण भाडं बाराशे ते अठराशे म्हणजे गाडीवरती डिपेंड आहे. तर ते दोन वेळा आणल्यानंतर ते दोन वेळा तेवढे चार्जेस जातात, ते सगळं मान्य आहे, पण पैसा पण तेवढा पाहिजे एकदम आणायला. त्यामुळं सर्व साहित्य थोडं थोडं आणतो आहे आपण. आता रिंगचं सामान आणलं आहे, लगेचच दोन दिवसांनी आपल्याला अरेंजमेंट करून बाकीची जे स्लॅबला लागणारं साहित्य ते पण आणायचं आहे. असं सगळं चाललेलं आहे हळूहळू. त्यामुळं प्रश्न पडतो बऱ्याच जणांना की एकत्र का नाही आणलं, त्यासाठी म्हटलं सांगून टाकतो की आपण थोडं थोडं सामान आणून जसं जसं जमतं आहे तसं तसं आणतो आहे. चला मंडळी, आता जे काय सामान येईल ते सिमेंटच्या बॅगा वगैरे व्यवस्थित लावायचे आहेत आणि जे काय पाणी मारायचं ते पाणी मारतो आणि मग घरी जाऊया.
ते गेले कुठं?
त्यांनी घेतली.
दिल्लीच्या हा
पाणी आहे ना?
चला, सामान वगैरे पण आलं आहे, गाडी आलेली आत्ताच. आणि इकडे प्रमोद मामाने पण जरा हेल्प केलं आहे.
गव गवती चाय कुठं गावली?
घा सिमेंटच्या बॅगा उतरायला कसं दोघं दोघं लागतात.
गवत चाय कुठं गावली? ते आहे ते पर पहिले जे आहे त्याच्या बरोबर ठेवा चुका आणि ते.
हा हा.
चला मंडळी, सिमेंट आणि बाकीचं लोखंड वगैरे होतं ते आणलेलं आहे. आणि पाठी जो एक छोटासा कर्कश आवाज बोलू शकतो, येतोय का तुम्हाला? हा जो आवाज येतोय ना, ह्याला घिनाटी बोलतात. एवढासाच प हा असतो तो कीटक असतो, मामुड्यासारखा जाम आवाज करतात एकदम. म्हणजे झाडाचं खोड असतं ना, त्या खोडाच्या एकदम कलरचं असतात ते कीटक. आवाज भरपूर करतात. सनसेट झाला आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर आज म्हणजे मेन लेवलिंगचं काम होतं ते केलं आणि त्याच्यानंतर मग आता संध्याकाळी सामान घेऊन आलो आहे, जे आपलं आता पुढच्या रिंगला लागणार आहे ते सामान. तर आई तर आता निघाले घरी. आज हिला राहतो आपण तिकडे, पण जेवण वगैरे बनवायचं असतं, फ्रेश व्हायचं. आता गोयला घेऊन जाते आई लाकडांचा. आवडून येतो हे घे, येशील का?
हलका हाय.
चल.
पिशवी बिशवी असेल तर खाली आहे.
इकडे दुपारी माती भरून नेत होतो ना, तर फावडं पिशवी वगैरे सगळं इकडेच आहे, तर घेऊया. कसं संध्याकाळी सगळं सामान एकत्र ठेवावं लागतं.
कारण सामान जागच्या जागी असलं तर बरं, नाही तर मग दुसऱ्या दिवशी शोधत बसावं लागतं. त्या कारणाने सगळं घमेला, फावडी, टिकाव जे जे काय ते सगळं एका ठिकाणी व्यवस्थित राहिलं तर बरं आहे. चला मंडळी, संध्याकाळ झालेलीच आहे. तसं आजच्या दिवसाचं काम आवरलेलं आहे, तर उद्या रिंगचं काम सुरू होईल. त्याच्यात माझं एवढं काम नसणार आहे, ते रिंगवालेच काम करतील. चल येतो, बाय बाय. हां बाय बाय. हां हां हां. इकडे आतमध्ये आता सगळं हे बघा चोपून वगैरे व्यवस्थित झालं आहे. शेणकोळा परत मारला आहे, दुपारी होताच त्याच्यावर शेणकोळा परत मारला आहे. हा बघा. चला मंडळी, ह्याच्या दिवसाचं काम झालं आहे. तर आज मेन जे खालचं काम होतं मेन रिंगपर्यंतचं, ते आता सगळं काम झालं आहे. म्हणजे लेवलिंग झालं आहे, फाडी लावून झालं आहे. उद्या आणि परवा दोन दिवस रिंगचं काम होईल आणि त्याच्यानंतर मग फाडी लावून स्लॅब करायचं आहे. हा असो. चला मंडळी, गावाकडे आहे, बरेच दिवस झालेत गावाकडे आहे. ऑफिसचं काम, हे घराचं काम सगळं मिक्सअप झालं आहे, जम्बलिंग जम्बलिंग होतं आहे, पण ठीक आहे, चालायचं. चला आजच्यापुरतं मंडळी इथे थांबूया. आज जरा लवकर फ्रेश होतो, घरी जातो. आज जरा सगळ्या मित्रांना भेटतो. रोज काय रामाच्या दुकानाकडे किंवा पायरीकडे काय जाताच येत नाही, कारण इकडेच नऊ वाजायचे. तर बऱ्याच दिवसानंतर आज जरा लवकर जाणार आहे. <laughs> त्याच्यामध्ये बाबूदादा आणि आज जे कामाला होते रुपाताई, निलिमाई वगैरे, त्या सगळ्यांचे आभार. तर कसं पाणी लवकर मारून झालं आहे ना, म्हणूनसाठी आज लवकर जाणार आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तर इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.